हे सगळे.
गुत्तू दिला का कॅरेटवर?
काय बघ बरं आता.
इंस्टा
युट्यूबच. समायला काय झालं काय माहित, घोळ अचानकच बंदच झाली.
हा हा.
राहू दे रे.
दिसायलंय काय म्हणजे?
मोबाईल फिरते.
बघ बरं, दिसतंय. अरे याला फोटो पण लावायचा विसरून गेलो अरे. पहिलंच आता ते कसं की लक्षात नाही राहत ना, खूप दिवस झाले त्यामुळं. नाहीतर जवाच्या तवा म्हणजे फोटो लावायचो मी आधी. तो आवाजच बंद असू दे तिकडं, चालच करू नको. मी काय लाईव्ह बंद केलं नव्हतं, ती अचानक काय झालं काय माहित तिला, गोल फिरली की काय. बाबा कसला पट्टा आलाय.
माझ्या लय वेळ लागतोय का काढायला चालू करायला?
कॅरेटची गाडी आल्याशिवाय काढू देत नाही ते, नाहीतर उगं काढून माल पडतोय ना त्यामुळं.
डायरेक्ट कॅरेट मध्येच भरायचं का?
हम्म हम्म.
डायरेक्ट नाही. हा म्हणजे काढलं की.
काढलं की लगेच कॅरेट भरायचं का असं म्हणजे काढून टाकायचं आणि पुन्हा भरायचं?
हा. नाही नाही, आम्ही काढणारी काढता, भरणारी भरते ती. म्हणजे आपण पुढं पुढं काढणारी वेगळीच असते ती, माग भरायला दोन तीन पोरं असते ती. असं गोल फिरायला लागलं की सांग मला, बंद करून टाक मग. फिरतय काय?
500 सेकंद लेट आरस मारे.
लेट येऊ दे 5-6 सेकंद.
दररोज काय हीच काम करतो आता.
हम्म.
12 महिने कोथिंबीरच काढायची.
हम्म.
12 महिने ते आपली इथली तर कमी आहे, ते उजनीकडले रोजच असते, रोज कंटिन्यू. आणि तिकडं त्या उजनी साईडला तीच असते फक्त कोथिंबीरच.
लय असतंय तिकडे.
हम्म. लोहारा, पाटोदा, पुन्हा ते हे मेंढा, कामेगाव.
पैसे जा.
काम काम काय चालू आहे? काय हेच कोथिंबीर काढायचे. तेव्हा काय झालं, लाईव्ह चालूच होती, पर काय माहित कोणाला दिसत नव्हती. रेंज गेली का काय काय माहित, वरती तर नेटवर्क फुल दाखवतोय. मग इथं एका मोबाईलमध्ये लाईव्ह आम्ही बघितली ना, हे करून, तर ती गोल गोलच फिरत होती. म्हणत ते बंद केलं, परत एकदा चालू केलं. पाऊस कालपासून आलाच नाही, नाहीतर पावसाळाच आहे इकडं आमच्याकडे, रोजच आहे, फक्त कालपासून आला नाही.
कालपासून नाही.
आज येऊ पण शकतोय, काही सांगता येत नाही. वातावरण झालंय पण मामा तसंच.
आज येत नाही नेताजी पाऊस.
वार नाही तोपर्यंत पाऊस येत नाही.
आता आहे की वारं त्यामुळेच.
पाऊस येत नाही आज.
मग असं उघड पण द्यायला पाहिजे हो मामा. पेरण्या कशा होणार आहेत?
अहो, आज पाऊस येत नाही.
कधी आज होय? आजचा विषय सोडा, पण असंच म्हणलं की बंद व्हायला पाहिजे आता. सारखंच पाऊस, सारखंच पाऊस असलं की
कसं पिकावं हवं तुला?
हा पैसे पण टाकता येते तिथं सुपर चॅटचा ऑप्शन असतो.
तू किती पैसे रुपया?
रप्या तरी काँग्रेस.
<laughs> गाव कुठलं आहे? धाराशिव. नागराज बिरजदार दादा, हॅलो, नमस्कार, welcome. Channel subscribe केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. याच्या आधीच लाईव्ह चालू होती, पर काय अचानक मध्ये तिला रोग आला काय माहित. कोथिंबीरला आलेली फुलं खायची, गोंडा मस्त लागते. ज्याला पण त्याची चटक लागली काय म्हणजे पैसा ज्याचा पण नफा झालाय, माणूस सारखं तीच करते 12 महिने. उन्हाळ्यात लय भाव भेटतोय कोथिंबीरीला.
आज गेल्या
1,500-1,500 रुपयाला कॅरेट घेतलंय ह्याच व्यापाऱ्यानं, 1,500-1,500 2-2 हजाराला
कशी गेल्या 8-10 दिवसात बी भाव आलता.
उन्हाळ्यात. होय, तुम्ही गुत्तच दिला काय एकदम?
काय आमच्या पोरानं ठरवलंय मग.
अरे भाऊ, आयुष्य
अयो, इथं माल नाही एवढं सर, कसली मोठी गाडी पाठवली आयशरच डायरेक्ट. काढायचं एक पटा बरं काय तुम्हाला सांगतो, काढायचं कोथिंबिरीचा एक पटा, बाकी कसं बारकी आहे. आणि गाडी पाठवली मोठी आयचर, त्यामध्ये असत्या 270 कॅरेट.
बापरे, केशी गाडी.
ती नाही मोठीच आहे ती, वाडीवरच पाठवलंय. मग ती अक्कलकोटला आले होते ना स्वामी समर्थ, तुम्ही दोघे भाऊ? हो हो नागराज दादा, आलेलो आम्ही दोघं भाऊ स्वामी समर्थाला. बरोबर बरोबर. याला आम्ही कधी आलेलो माहितीये का? 1 मे का, हा 1 मे ला चालतो काय की बरोबर. ए गंड्या, तिकडे जाऊन बोला, उठा दोघ. वारं सुटलं हो ना, वारं सुटलं. रेंज हाय का गेली काय माहित. मी पण अक्कलकोट मध्ये राहते. राहते म्हणजे ताई कमेंट करताय काय? ओके ओके बिरजदार ताई. हा कोण आहे? नंबर 1 कोण आहे काय माहित? अमोल, अमोलची अशी नाही.
नंबर 1 छोटा, नंबर 1 झुटा, पण नाव आहे बाबा, नाव फिव काय हाय का नाही तुला? हा. तू आहेस होय? काय चाललंय राखू? मस्त आहेस ना? कसं आहेस? ओळखलं मी, म्हणलं अमोल नाही तर तूच असशील. त्याची पण अमोलची अशीच आयडिया आहे ना. त्याचं ते आबा डबा डबा. कसं आहेस राखू? शिव पार्वती का ते क्या भाई, पोरग सुधारला वाटतंय.
आणि बाब्या.
अरे वारा सुटलाय र राकेश. मला अशी लाईव्ह गोल फिरली तर तेवढं सांग, म्हणजे मला लाईव्ह बंद करता येईल. मी मस्त आहे, तू कसं आहेस? एकदम टकाटक. फक्त मला लाईव्ह गोल फिरली की सांग. केवढी मोठी गाडी पाठवून दिली यार.
राहू दे ना ताई.
पवारताई ऊसतोड कामगार, welcome पवारताई. आमचे पण जात्यात ऊसतोडीला. तुझे केस उडायला लागले दादा, पकडून ठेव. अरे सुतळीनं बांधू की केस? ऐ सुतळी दे रे बाबा. करदोडा. आता वारा सुटलाय राकेश, म्हणजे केस उडणारच ना रे बाबा. तो शेतकरी मामा म्हणत असेल हा काय एकटा बडबड करायला. तो मामा तिथून गप बघायलाय माझ्या तोंडाकडं. नाश्ता केला का मामा? खाल्ला का काही? खाल्ला मग. त्यांना काय माहित ना, त्यामुळे त्यांनी बघते. प्लास्टर करून घे दादा. काय रे? हॅलो गंगाताई, welcome. Plaster करून घे होय केसांना. काय पोरगा हाय. होय मामा, ए पकड.
हा.
तुम्ही बोर्ड लाव काय माग?
हा, मी कशाला हात लावला, रवलंय खाली.
खुर्चीच घुसली. खुर्ची आहे हो, खुर्चीवर बसलेलो मी, खुर्चीच घुसली अशी मातीत. हॅलो गंगाताई, झाला काय नाश्ता?
Netaji आता बस. नेताजी आता बस.
बघा कसा व्ह्यू आहे. इकडं आहे कोथिंबीर, इकडं आहे ऊस, यात पेरायची असेल सोयाबीन, आंब्याची झाड. हे बघा मस्त आंबा. आज तुझ्या खिशात टाकी हे घे, खिशात आहे. त्यात आधी सामान असतंय मोबाईल आणि हेन तेन दबून जाईल तो. माझा मोबाईलच फुटेल त्यामुळं. खूपच वाऱ्याचा आवाज येतोय. हो ना म्हणाली ताई. अरे थांबला का, मी लाईव्ह वरती असून का त्याचा वापर केला नाही. अरे लाईव्हला त्याचा ह्यो वारा पण सुटलाय ना, माझा आवाज पण क्लिअर जाईल. अरे गोल फर्रीस काय देख रे.
माझा ना नेटवर्क प्रॉब्लेम करताय का भाऊ?
कनेक्ट नाही ना होत पण हा. बघ त्यात हाय का चालू का लाईव्ह बंद झाली. राकेश, नाश्ता केला का विचारलं तुला. बघ र, चालू आहे का? काय झालं काय माहित. चला बाय, मला काम करायचंय. बाय.